सावित्रीबाई फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील पहिली गणित प्रयोगशाळा या विद्यालयात सुरू करण्यात आली. या प्रयोगशाळेचे उद्घाटन यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले विद्यापीठाचे विद्यमान कुलगुरू तसेच सावित्रीबाई फुले शिक्षण मंडळाचे अध्यक्ष मान्य कुलगुरू डॉक्टर PG. Patil यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजास मानवंदना देण्यात आली. माध्यमिक विद्यालयाचे NCC अध्यापक संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली NCCच्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम पथसंचालन करत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी डॉक्टर PG. Patil यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे इतर कृषी विद्यापीठांच्या तुलनेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत असल्याचे सांगितले. विद्यापीठाप्रमाणेच विद्यापीठातील विद्यालयाने विविध उपक्रमांद्वारे जिल्ह्यामध्ये चांगले नाव उंचावल्याने विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचे कौतुक कुलगुरूंनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे प्राध्यापक जितेंद्र मेटकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक बाळासाहेब डोंगरे यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य अरुण तूप विहिरे, उपमुख्याध्यापक बाळासाहेब डोंगरे, पर्यवेक्षक मनोज बाबा, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब खेत्री, इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका योगिता आठरे, विद्यालयाचे खजिनदार महेश धाडगे, तसेच विद्यापीठातील पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपणा सर्वांना माहिती आहे की आपल्या भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन व 77वा वर्धापन दिन आपण साजरा करतो. आपल्या सावित्रीबाई फुले विद्यालय, त्याचप्रमाणे विद्यापीठ, त्याप्रमाणे संपूर्ण देशभर खूप आनंदानं, उत्साहानं आपण हा दिन साजरा करतो. आणि या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या शूरवीरांनी, समाजसुधारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपले योगदान दिले, आपली प्राणाची बाजी लावली, यांच्या प्रती मी नतमस्तक होतो. आज या समारंभाला आपल्या कॉलेजचे, विद्यालयाचे सर्व प्राध्यापक वृंद, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी, NCC cadets, विद्यार्थ्यांचे पालक, प्रेस मीडियाचे प्रतिनिधी, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना माहिती आहे की आपलं जे महाविद्यालय आहे सावित्रीबाई फुले, हे आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा एक अंग आहे असं मी म्हणेन. आणि या विद्यालयाच्या साठी विद्यापीठाचं आणि त्यांचं जे आपलं जे संचालक मंडळ आहे यांची सर्वांची एक बद्धता आहे की या महाविद्यालयाला, या स्कूलला, प्राथमिक स्कूल, माध्यमिक स्कूल, उच्च माध्यमिक स्कूल याला जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील, मुलांची गुणवत्ता कशी वाढेल, त्याचप्रमाणे एक देशाचा चांगला नागरिक कसा बनेल यासाठी आपले सर्व शिक्षक वर्ग अहोरात्र प्रयत्न करत आहेत. आणि आपण या 3 वर्षामध्ये ह्या सावित्रीबाई फुले विद्यालयाची जी प्रगती झाली त्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आज आपण जर बघितलं तर भारतानं विविध क्षेत्रांमध्ये प्रगती केली. आपलं जे स्कूल आहे कृषी विद्यापीठाच्या आवारामध्ये आहे आणि म्हणून तुम्हाला दोनच वाक्यात सांगतो की आपला देश ज्यावेळी देश स्वतंत्र झाला त्यावेळी एक अन्नधान्याचा प्रमुख आयात म्हणून ओळखला जायचा. आज परिस्थिती बदललेली आहे आणि आपण जगामध्ये सर्व उत्पादनामध्ये आपण आज अव्वल आहोत आणि एक एक्सपोर्टर देश म्हणून आपण नावारूपाला आलेलो आहे. देशामध्ये खूप क्रांती झाल्या, ग्रीन रिव्होल्युशन झाली, श्वेत झाली, स्वर्ण, पिवळी, एवढ्या सगळ्या क्रांती झाल्या. आज देश दूध, डाळ आणि मसाल्याच्या पदार्थामध्ये संपूर्ण जगामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्याचप्रमाणे सिरियल्स म्हणजे ज्वारी, बाजरी, भरडधान्य, त्याप्रमाणे ऑइलसीड्स, कॉटन म्हणजे कापूस, ऊस ह्याच्यामध्ये आपला देश जगामध्ये दुसऱ्या स्थानावर आहे. आज आपण फूड सेक्युरिटी अचीव केलेली आहे व आज आपण न्यूट्रिशनल सेक्युरिटीसुद्धा अचीव करण्याच्या.